बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त पदावर असताना आपल्यासोबत काम करणाऱ्या 23 चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना रात्रशाळेत घालून 10वी पास करून घेणारे आणि त्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणणारे एक कर्तबगार अधिकारी आणि ज्यांच्या जीवनावर आता थांबायचं नाय हा मराठी चित्रपट प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाचे खरेखुरे नायक UDAYKUMAR SHIRURKAR आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून त्यांच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास जाणून घेऊया. नमस्कार सर, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, तुमचा एकंदरीत प्रवास कसा झाला?
मी महापालिकेमध्ये ज्या वेळेला सब इंजिनियरच्या पोस्टवर लागलो, 1986ची गोष्ट आहे, त्यावेळेला मला रात्रपाळीमध्ये काम करण्याचा योग आला. रात्रपाळीमध्ये असं होतं की मी त्या विभागात जॉईन करण्यापूर्वी तत्पूर्वी 26 वर्ष त्या विभागात कायमस्वरूपी रात्रपाळी चालायची आणि ही रात्रपाळी 12 महिने रात्रपाळी असायची. ज्या वेळेला मला जॉईन करताना मला बऱ्याच वेळेला सांगितलं गेलं की तुम्ही थोडं थांबा, म्हणजे तुम्हाला दिवसपाळीची दुसरी मिळेल. पण मी म्हणालो की कदाचित माझ्या नशिबात हे इथे येणं लिहिलं होतं, म्हणून मी क्लास 1 ऑफिसरची पोस्ट सोडून आलो होतो आणि मी त्या विभागात जॉईन झालो. रात्री 10ची ड्युटी होती, सकाळी 4पर्यंत काम चालायचं. जी मुंबईतल्या रस्त्याच्या खालची जी मोठमोठी गटारं आहेत त्याची मेकॅनिकली आणि माणसाच्या द्वारे एक क्लिनिंग चालायचं. प्रचंड रिस्की जॉब होता. रात्री पाळीमध्ये येणारे लोकांची हजेरीचा प्रॉब्लेम होता, दारू पिऊन यायचे, गुंडागिरी होती, खूपसे प्रॉब्लेम्स होते. आणि त्याला बेसिकली कारण होतं की त्यांची ती कामाची परिस्थिती. पण माझं एक इथे येण्याचा एक फायदा झाला की मी त्यानंतर त्या खात्यामधल्या प्रत्येक गोष्टीवरती खूप विशेष लक्ष दिलं. इंजिनियर असल्यामुळे इंजिनिअरिंग नॉलेजचा वापर केला आणि त्यात मी आमूलाग्र चेंज केले आणि ते चेंज इतपत केले की माझा जो 26 वर्ष रात्रपाळीत खितपत असलेला कामगार एक साधारण 10-12 वर्षाच्या कालावधीनंतर ती रात्रपाळीची संपूर्ण प्रथाच बंद झाली आणि त्यानंतर कोणीही विभागामध्ये रात्रपाळीमध्ये काम करताना आजपर्यंत आढळत नाही आहे. पण हे सगळं करत असताना मला मात्र 12 ते 14 वर्ष सतत रात्रपाळीत काम करावं लागलं. आणि सुरुवातीच्या काळात तर मला माझ्या वरिष्ठांनी हे अनुमती न दिल्यामुळे काही कालावधी मी सेकंड आणि थर्ड शिफ्टमध्ये काम करत होतो. मी कंटिन्युअस काम केलं, पण माझ्या एका ह्या निर्णयामुळे रात्रपाळीमध्ये खितपत असलेले अनेक लोक त्यापासून मुक्त झाले आणि जवळजवळ 1000-1200 लोकांचा संसार व्यवस्थित नीटनेटका करण्यासाठी मी कारणीभूत ठरलो. आजसुद्धा मला त्या गोष्टीमुळे कामगारामध्ये प्रचंड वेगळी अशी मान आहे, सन्मान आहे.
सर, आपल्याला ही कल्पना कशी सुचली की या कर्मचाऱ्यांचे, म्हणजे विशेष करून त्याच्यामध्ये सफाई कर्मचारी होते, या कर्मचाऱ्यांना आपण दहावी पास करण्याची प्रेरणा द्यायची आणि त्यांच्या आयुष्यात बदल घडवून आणण्याची ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
मी सुरुवातीपासूनच कामगाराच्या भल्याचा विचार करत आलो की कारण मी शिकलेलो आहे, मला संधी मिळालेली आहे, ज्यांना संधी मिळाली नाही त्यांच्यासाठी मी प्रयत्नशील कायमच असायचो. रात्रपाळीमध्ये असताना सुद्धा माझा जो गाडीवर जो जीपवरती माझ्या रात्रपाळीमध्ये ड्रायव्हर यायचा त्याला मी BCom करायला लावलं आणि तो नंतर मग आमच्याकडेच BMCमध्ये ज्युनियर ऑडिटर या पोस्टवरती जॉईन झाला. असे अनेक प्रसंग आहेत, त्या अनेक वेळा मी कामगारांना ज्या आहे त्या परिस्थितीत न ठेवता त्यांना मी अपलिफ्ट केलेलं आहे आणि मला आनंद वाटतो त्यांच्या नंतरचे जे सुधारित आयुष्य त्यांचं जे बघितलं आहे, त्यांच्या घरच्या लोकांना मिळालेल्या सुखसुविधा मिळाल्या आहेत, ते पाहिल्यानंतर मला खूपच आनंद व्हायचा. आणि नेमकं हे मी बी वॉर्डमध्ये आलो असताना मला अजून एक संधी मिळाली की जिथे आमचे एक शाळा विद्यार्थी नसल्यामुळे बंद होण्याच्या परिस्थितीत होती आणि ते बघितलं तर मला थोडं जाणवलं की नेमकं ह्याचं सांगड कशी घातली जावी. तर मी विभागात आल्यानंतर मी माझ्या PA विचारलं की आपल्या विभागात किती असे एक नॉन मॅट्रिक लोक आहेत, तर त्यांनी माझ्याकडे लिस्ट दिली. मग माझ्या लक्षात आलं की यापैकी मी काही जणांना शाळेमध्ये नेऊन बसू शकतो. संबंधित जे कोणी होते त्यांना मी बोलून घेतलं, त्यांच्याशी चर्चा केली. पण चर्चा केल्यानंतर अचानक असा काहीतरी बॉम्ब फुटल्यासारखी परिस्थिती होती की शाळेत जायचं आहे म्हटल्याबरोबर लाज होती, शरम होती, भीती होती आणि लोक काय म्हणतील ही सर्वात मोठी त्यांच्या मनामध्ये उभे राहणारी तो एक एक्स्ट्रा प्रश्न होता. मी त्यांना समजावून सांगितलं की क्लास 4चा माणूस लागलेला माणूस जर 10वी नापास असेल तर त्याला कायमस्वरूपी क्लास 4 म्हणूनच रिटायर व्हावं लागणार आणि पगारामध्ये प्रचंड तफावत होती क्लास 4 10वी नापास आणि पासमध्ये, हे मी त्यांना समजावून सांगितलं. त्यानंतर काही लोक माझ्याबरोबर येण्यास राजी झाले. 30 पैकी 23 जण राजी झाले. त्या 23 जणांना मी घेऊन जाऊन स्वतः पर्सनली जाऊन एक मी या चित्रपटामध्ये एक कॅरेक्टर मेन्शन करायला विसरलो, पण त्यांनी त्यांच्या टायटलमध्ये नाव घेतलेलं आहे. आमच्या हेडमास्टर मिस्ट्रेस होत्या मनाली पाटणकर नावाच्या, त्यांना मी जाऊन भेटलो. त्यांना आणि त्यांचे आपले सर वगैरे त्यांनी मला हे करून दिलं. आणि हे ॲडमिशन झाल्यानंतर मी त्यांच्यावरती लक्ष ठेवून होतो की अभ्यास करतात किंवा नाही, किंवा त्यांना काही गैरसोय होते का, कामाचा लोड त्यांच्यावरती जास्त पडतो का, तर तो जरा रिड्यूस करणं किंवा त्यांना थोडं कन्सेशन देणं, या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष दिलं. पण ॲक्च्युली क्रिटिकल पिरियड होता तो त्यांच्या परीक्षेचा वेळ.
पण सर, ते तुम्ही अधिकारी आहात असं म्हणून घाबरून त्यांनी हे स्वीकारलं की ते स्वेच्छेने ते सुद्धा तयार झाले?
नाही, माझं काय आहे, माझं एक कामगारामध्ये एक वेगळं वलय आहे. मी जरी कोणत्याही पदावर होतो तरी मी त्यांना कधी कामगार समजलो नाही. माझं सुरुवातीपासून एक तत्व आहे की मी माणसाला माणूस म्हणून बघतो. मी आज एखाद्या खुर्चीवर बसलोय किंवा ते दुसऱ्या खुर्चीवर ते बसले आहेत, हे प्रत्येकाची परिस्थितीनुसार त्यांना मिळालेलं जे काय वातावरण आहे त्यानुसार ते बनलेले आहेत. कोणी कामगार बनलाय तो काय स्वेच्छेने कामगार बनलेला नाही आहे, त्याच्या परिस्थितीने तो कामगार बनलेला आहे. मी जर इंजिनियर बनलोय तर माझ्या परिस्थितीने मी इंजिनियर बनलेलो आहे. त्यामुळे मी वागणूक देताना माणसाला माणूस म्हणूनच वागणूक द्यायचो. आणि हे कदाचित हे सगळ्यांना पटायचं नाही. ते म्हणायचे अरे कामगाराबरोबर बोलतो साहेब, म्हणजे क्लास 4 कामगार आणि असिस्टंट कमिशनर यांच्यामध्ये जी एक मोठी दरी आहे ती दरी मी मिटवून टाकली होती. आणि माझं सर्वात महत्त्वाचं काय आहे की माझं जे एक कामगारामध्ये एक इम्प्रेशन आहे की मी काही जरी केलं, आज जरी ते जाचक वाटत असलं तरी ते माझ्या भल्यासाठी आहे किंवा कामगाराच्याच भल्यासाठी आहे याची 101% गॅरंटी माझ्या कर्मचाऱ्यांना होती. त्यांना माहिती होतं की हे जर विचार करतायत ते खूप दूरचा विचार करतायत, दूरदर्शी आहेत आणि त्यामुळे त्यांनी डोळे झाकून माझ्या सांगण्यावरती विश्वास ठेवला. फक्त जे 7 जण बॅकआउट झाले त्यांना तर त्यानंतर ह्यांचं जे भलं झालं ते बघितल्यानंतर पश्चाताप झाला, पण सुदैवाने त्यांनी पुढच्या वर्षाच्या बॅचमध्ये SSCला जॉईन केलं.
सर, या 23 कर्मचाऱ्यांमध्ये ज्याने आपलं आयुष्य बदलवून टाकलं आणि तो तुम्हाला भेटायला आला, असं एखादं उदाहरण सांगता येईल?
सगळेच जवळ भेटायला आले आणि आज पण भेटतायत. माझे कर्मचाऱ्याशी, माझ्या लेबरशी किंवा माझे जे DA होते यांच्याशी संबंध खूप जिव्हाळ्याचे होते. आज सुद्धा मी 1986मध्ये लागलेले जे कोणी लेबर आहेत ते लेबर आज सुद्धा माझ्याशी बोलतात, माझ्या घरी येतात, माझ्याबरोबर चहा पितात आणि खूप आनंदाने निघून जातात किंवा मला त्यांच्या घरी काही कार्यक्रम असेल तर बोलवतात, मी सुद्धा आवर्जून जातो. तिथे कोणत्याही प्रकारची अशी आमच्या पोझिशनची अडचण आम्ही ठेवलेली नाही आहे. हक्काने त्यांना आम्हाला हाक मारायचा आम्ही अधिकार दिलेला आहे. त्यामुळे आज पण मी त्यांना खूप जवळचा वाटतो. आणि महापालिकेच्या सेवेदरम्यान मी जर जे काय कमवलं असेल तर हे प्रचंड मोठा मी माझा मित्रपरिवार निर्माण केलेला आहे. आणि मला नाही वाटत की या दरम्यान मी माझ्या कोणत्याही अशा वागण्याने कोणी माझ्यापासून दुरावला असेल.
सर, तुम्ही सेवेत असताना तुम्ही ही कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात बदल घडविला, पण काही चांगली कामं जी क्लिष्ट होती ती कामं केली, तर त्याविषयी सांगा.
माझा सुरुवातीपासून पर्यावरणाचा बाबतीचा कल आहे, त्यामुळे मी मास्टर्स केलेला आहे पर्यावरण इंजिनिअरिंगमध्ये. मी LLB केलेलं आहे पर्यावरण कायद्यांमध्ये. आणि माझे स्वतःचे असे प्रोजेक्ट म्हणजे मी सक्सेसफुली प्रोजेक्ट रन केलेले आहेत. मी लालबागच्या राजाचा जो कचरा होता, सॉरी कचरा नाही, निर्माल्य होतं, त्या निर्माल्याला कचऱ्याचा दर्जा देऊन ते कचऱ्यामध्येच पाठवलं जायचं. हे बघितल्यानंतर मला खूप वेदना झाल्या. आणि पाठोपाठ मी एक प्रकाश दांडेकर नावाचे एक गृहस्थ माहीममधले होते, अत्यंत या विषयामधले तज्ज्ञ होते, त्यांना मी बोलून घेतलं आणि मी त्यांच्या मदतीने निर्माल्यापासून खत निर्मितीचा प्रकल्प सुरू केला. प्रचंड चांगल्या प्रकारे तो खत निर्मिती झाली. पण फायनान्शियली प्रॉब्लेम्स होते की त्याला मंजुरी मिळत नव्हती. मग मंजुरी न मिळत असल्यामुळे मग मी त्या ज्यांनी ते प्रकल्प राबवला होता त्याला मी सांगितलं, एक काम कर, या सगळ्या खत निर्माण झालेलं खत पॅकिंग करून लालबागच्या राजाच्या मंडपाच्या बाहेर विकावयास ठेव. तर त्यांनी ते विकावयास ठेवल्यानंतर ज्या वस्तूची किंमत 25 रुपये होती त्या ठिकाणी त्याला 250 रुपये लोक देत होते, कारण ते निर्माल्यापासून बनलेलं खत होतं आणि ते लोक भाविक असल्यामुळे ते अत्यंत श्रद्धेने ते खत त्यांनी खरेदी करून गेले आणि त्यामुळे एक चांगला प्रकल्प माझा कार्यान्वित झाला. त्याच्यानंतर मी महापालिकेच्या प्रिमायसिसमध्ये कचऱ्यापासून बायोगॅस निर्माण करण्याचा पहिला प्रकल्प चालू केला. कॅन्टीनच्या 2 सिलेंडरची गरज त्याच कॅन्टीनमध्ये निर्माण होणाऱ्या कचऱ्यापासून मी पूर्ण करत होतो. आणि हा प्रकल्प लावल्यानंतर बरेचसे कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजचे विद्यार्थी व इतर कॉलेजचे विद्यार्थी या प्रकल्पाला आवर्जून भेट देऊन अभ्यास दौरा करत होते.
सर, आता तुम्ही सेवानिवृत्त झालात, तुम्हाला कसं वाटतं सर, आपल्या कार्याची दखल घेतली आणि आज तुमच्या कार्यावर चित्रपट सुद्धा निघालाय?
ॲक्च्युली काय झालं होतं की मी जे केलेलं आहे त्यातलं हे एक कार्य आहे. अशी मी खूपशी असे काम केलेले आहेत की ज्याच्यावरती त्यांच्याच भाषेत बोलायचं असेल, आशुतोष गोवारीकर सरांच्या बाबतीत बोलायचं असेल तर त्यांनी एका कधी मेन्शन करताना ते म्हणाले की यांची जी कथा आम्ही ऐकली त्याच्यावरून असं वाटतं की आम्ही 100 पिक्चर बनवू शकू. तर हा जो चित्रपट बनला हा धर्मवाल्या नावाचे जे एक ॲडव्हर्टाईज फील्डचे गृहस्थ आहेत त्यांना हे खूप इंटरेस्टिंग वाटलं की दहावीच्या 35 ते 55 वयोगटातील कामगार दहावी पास करतात, हे त्यांच्यासाठी खूप मोठं होतं. त्यांनी मला तातडीने कॉन्टॅक्ट केला. मला त्यांनी रिक्वेस्ट केली की मला याच्यावरती चित्रपट बनवायचा आहे. पण मी म्हटलं मला काय प्रसिद्धीची हाव नाही आहे आणि मी प्रसिद्धीसाठी काहीच करत नाही, त्यामुळे मी त्यांना टाळला. पण त्या गृहस्थांनी त्याचा फॉलोअप इतका ठेवला की ते सतत माझ्या मागे लागले. 2018मध्ये मागे लागले, नंतर 2021मध्ये ते माझ्याकडे आले, 2023मध्ये मागे आले. शेवट मी अगदी म्हटलं की हा माणूस इतका या विषयाला धरून मागे लागलेला आहे की नाराज करणं हा माझा कधी हे नाही आहे, माझा स्वभाव नाही आहे. त्यामुळे मी एक दिवस ठरवलं की त्यांना काय हवं ते आपण देऊ. त्याप्रमाणे मी त्यांना एक 3.5-4 तासाचा इंटरव्ह्यू दिला. त्यांचे सगळे रायटर्स वगैरे माझ्याकडे आले, त्यांनी ऐकून घेतलं, सगळं रेकॉर्ड करून घेतलं आणि नंतर त्यांनी इतकी सुंदर एक स्टोरी बनवली आणि ते माझ्याकडे आले. ते मला म्हणाले तुम्हाला मला स्टोरी ऐकवायची आहे. म्हटलं मला इंटरेस्टच नाही आहे स्टोरी ऐकण्यामध्ये, तुमचं जे काय फील्डमध्ये असेल ते करा, माझ्याकडून काय लागणार ते मी तुम्हाला देणार. मग त्यांनी एक 6 महिन्यानंतर त्यांनी NOCचा मला माझ्याकडे पेपर पाठवला. मी लगेच 2 सेकंदमध्ये मी तो पेपर साईन करून त्यांना देऊन टाकला. आणि त्याच्यानंतर हा चित्रपट बनायची चित्रपट निर्मिती दरम्यान सुद्धा त्यांनी मला विचारलं की काय करता येईल वगैरे. मी म्हटलं माझे जे महापालिकेमध्ये जे काय नाटकामध्ये वगैरे काम करणारे लोक आर्टिस्ट आहेत त्यांना जर तुम्ही सामावून घेतलात तर मला आनंद होईल. तर ते म्हणाले तुम्ही सुद्धा रोल करा. म्हटलं मला इंटरेस्ट नाही याच्यामध्ये रोल वगैरे मध्ये. आणि मग त्यांनी आमच्या महापालिकेच्या काही कर्मचाऱ्यांना या चित्रपटामध्ये भूमिका दिलेली आहे. मला आनंद वाटला कारण माझे कर्मचाऱ्यांना या निमित्ताने इतक्या मोठ्या स्क्रीनवरती येण्याची संधी मिळाली.
आशुतोष गोवारीकर यांनी स्वतः तुमची भूमिका साकारलेली आहे, तर त्या भूमिकेविषयी काय सांगा?
मला खरोखर ज्या वेळेला कळलं की आशुतोष गोवारीकर हे माझं कॅरेक्टर करतायत, मला खूप अभिमान वाटला की इतका मोठा माणूस की ज्याला आम्ही म्हणजे त्याच्यापर्यंत पोचू की नाही पोचू इतका मोठा प्रश्न होता. पण त्यांनी माझं हे जे मी कथानक जे रेकॉर्ड केलं गेलं होतं ते ऐकल्यानंतर ते इतके इम्प्रेस झाले. ते मला त्यांनी काय त्यांना ठासून सांगितलं की ही भूमिका मीच करणार आणि मी मराठी पिक्चरमध्ये पुन्हा येणार. आणि त्या वास्तविक सगळे हे हिंदीमधले लोक आहेत, पण त्यांना कळलं की हा विषय आहे MAHARASHTRA शी निगडीत आहे, मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांनी ठासून याच्यावरती भर दिला की हा चित्रपट बनेल तर मराठीमध्येच बनेल. आणि मग मराठीत बनवत असताना आशुतोष गोवारीकरांचा ज्या वेळेला याच्यामध्ये सिलेक्शन झालं किंवा त्यांनी मान्य केलं हा रोल करण्यासाठी, त्यावेळे हा चित्रपट या म्हणजे चित्रपटगृहामध्ये खूप चांगल्या रीतीने चालणार ह्याची शाश्वती सगळ्यांना आली.
इतरही मोठे मराठी कलावंत या चित्रपटात आहेत, त्यांच्याविषयी सांगा.
भरत जाधव यांच्याबद्दल तर म्हणजे काय बोलावं हा मोठा प्रश्न आहे. इतका कमालीचा कलाकार सिद्धार्थ जाधव, नंतर किरण खोजे, त्यांनी तर कमालच केलेली आहे. आणि आपली प्राजक्ताला मी रोज भेटतो, म्हणजे आता ह्याच्यानंतर या सगळ्या हे झाल्यानंतर, पण हीच प्राजक्ता ही पडद्यावरती आहे हे कोणी म्हणजे किती जरी सांगितलं तरी विश्वास ठेवू शकत नाही अशी तिने भूमिका केली. म्हणजे ह्या चारही जणांना ज्या वेळेला मी पडद्यावरती बघतो त्यावेळेला तो भरत जाधव आहेत किंवा हे सिद्धार्थ आहे, ही किरण खोजे आहे किंवा ही प्राजक्ता आहे, ह्याच्यावर विश्वासच पटत नाही. इतके हुबेहूब रोल त्यांनी केलेले आहेत की मला कायम माझेच जे माझ्या हाताखाली जे वर्षानुवर्षे काम करत होते ते कामगारच मला माझ्या डोळ्यासमोर दिसतात. त्यांना मला असं वाटतच नाही की हे पडद्यावरचे कलाकार आहेत. दुसरं अगदी आवर्जून सांगावा असा रोल म्हणजे ओम भुतकरांचा आहे. ओम भुतकरांनी खूपच छान केला आहे आणि त्यांच्या रोलला पर्ण पेठेंनी खूप सुंदर साथ दिलेली आहे. तर हे म्हणजे थोडक्यात काय की एक सुद्धा कलाकार त्यामध्ये असा मला सांग म्हणजे प्रवीण आहे डाळिंबकर, तर हे लोक असे मला म्हणता येणार नाही की बाबा हे कुठे कमी पडले. इतकी सुंदर अभिनय त्यांनी केलेला आहे की ज्याला नॅचरल अभिनय म्हणतात तो नॅचरल अभिनय यांनी केलेला आहे.
मराठी रसिकांच्या पण म्हणजे म्हणजे चांगला प्रतिसाद मिळतोय.
काय झालेलं आहे, ज्यावेळेला चित्रपट बनला त्यावेळेला मलाही मी इतक्या गांभीर्याने घेतला नव्हता, पण ज्यावेळेला पिक्चर मी पाहिला स्वतः माझ्या डोळ्यात पाणी आलं. नंतर मला वाटलं की मी कदाचित मोर सेन्सिटिव्ह असल्यामुळे माझ्या डोळ्यातून पाणी येत असेल, पण या पिक्चर लागल्यानंतर सतत मी पाहतोय की आनंदाचे अश्रू काय असतात ह्याचा प्रथमच अनुभव आपल्या मराठी लोकांना किंवा नॉन महाराष्ट्रीयन लोक जे जातात त्यांना होतोय. या पिक्चरमध्ये पूर्वी असं होतं की बाळा गाऊ कशी अंगाई असे पिक्चर होते ज्याच्यामध्ये इतका इमोशनल हे असायचे की ते दुःखाने लोकांच्या डोळ्यातून पाणी यायचं, किंवा सुनेवर सासू जाच करते, हे असे पिक्चर्स असायचे की ज्याच्यामध्ये लोकांना दुःख वाटायचं, कुणाबद्दल तर कीव वाटायचे आणि डोळ्यातून पाणी यायचं. पण हा पहिला चित्रपट असा आहे ज्यांनी माणसाला माणूस म्हणून वागायला शिकवत आहे. माणूस म्हणून माणसाला का वागवायला शिकवत आहे की समोर चित्रपटामध्ये जो पडद्यावरचा माणूस त्याचं परिस्थिती बघितल्यानंतर, त्याच्या होणारा उत्कर्ष बघितल्यानंतर जर कुणाच्या डोळ्यातून अश्रू येत असतील तर ते मी म्हणेन की त्याच्या काळजाला घाव घातला जातोय या पिक्चरद्वारे, आणि त्याच्या डोळ्याच्या कडा त्याच्या मनात नसताना सुद्धा त्या ओलावत आहेत. आणि हा इतका हृदयस्पर्शी भावनात्मक बाब आहे की त्या झोपलेला त्याच्या माणसातला माणूस हा जागवण्याची किमया हा चित्रपट करत आहे. आणि आपोआप डोळ्यातून ज्यावेळेला ही आमचे कामगार 10वी पास होताना इतकं झगडून पास होताना दिसतात, त्यावेळेला जे आनंदाश्रू लोकांच्या घरात डोळ्यातून गळगळतात ते कदाचित फक्त त्यांच्या मुलांची ज्या वेळेला उत्कर्ष होतो की एखाद्याचा मुलगा एकदम 90% घेऊन घरी मार्क्स कार्ड घेऊन येतो, त्यावेळेला त्या आईबापाला जे भासतो वाटतं आणि त्यावेळेला त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू येतात तेच अश्रू मला ह्या थिएटरमध्ये असतात असं मला जाणवतं. त्यामुळे हा चित्रपट माणसातल्या माणसाला जागा करण्याचा, माणुसकीचा पुन्हा त्याला जाणीव करून देण्यासाठीची किमया हा चित्रपट करत आहे असं मला वाटतं.
तर हे होते UDAYKUMAR SHIRURKAR. त्यांनी अधिकारी असताना केलेल्या कार्याचा संपूर्ण प्रवास आपल्यासमोर उलगडून दाखवलेला आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.